नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सेतू अभ्यासक्रमावर आधारित इयत्ता सहावी गणित विषयाची पूर्वचाचणी अभ्यासणार आहोत. हा पेपर 30 गुणांचा आहे. प्रश्न पहिला, एकूण किती रुपये होतील ते लिहा. 500 रुपयांच्या 12 नोटा, 100 रुपयांच्या 17 नोटा, 10 रुपयांच्या 8 नोटा. तर एकूण किती रुपये होतील हे आपल्याला लिहायचं आहे. तर 500 रुपयांच्या 12 नोटा म्हणजेच 500 गुणिले 12 बरोबर 6000 रुपये. 100 रुपयाच्या 17 नोटा आहेत म्हणजे 100 गुणिले 17 केले तर 1700 रुपये व 10 रुपयांच्या 8 नोटा म्हणजेच 10 गुणिले 8 बरोबर 80 रुपये. आता 6000 रुपये, 1700 रुपये व 80 रुपये यांची बेरीज केली असता एकूण रुपये होतात 7780 रुपये. उत्तर आलेलं आहे 7780 रुपये. प्रश्न दुसरा, संख्या वाचा व अंकात लिहा. तर खाली अक्षरात एक संख्या दिलेली आहे, ती तुम्हाला अंकात लिहायची आहे. 15,22,865 ही संख्या अंकात याप्रमाणे लिहायची आहे, 15,22,865. प्रश्न क्रमांक 3, खालील संख्यांतील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत लिहा. तर पहिला गणित आहे 68,95,723 या संख्येतील अधोरेखित अंक आहे 9, तर 9 चे स्थान आहे दशहजार, त्यामुळे या अंकाची स्थानिक किंमत आहे 90,000. दुसरी संख्या पहा, 72,87,932 या संख्येतील अधोरेखित अंक आहे 2 व 2 चे स्थान आहे लक्ष, तर या अंकाची स्थानिक किंमत आहे 2 लक्ष. प्रश्न चौथा, चौकटीत योग्य चिन्ह लिहा. 1 संख्या आहे 2,73,438, दुसरी संख्या आहे 2,73,834. तुम्ही पाहू शकता की या दोन्ही संख्येमध्ये 2, 7, 3 हे तिन्ही अंक सारखे आहेत. तर शतकस्थानचा अंक पहा 4 आणि 8 आहे, तर 8 हा मोठा आहे म्हणजेच 2,73,834 ही संख्या मोठी आहे. दुसरी संख्या पहा 87,012 व 78,012 यामध्ये 87,012 ही संख्या मोठी आहे. प्रश्न पाचवा, सोडवा. पहिला गणित आहे 13,252 अधिक 10,928 अधिक 2,758. या ठिकाणी आपण उभी मांडणी केलेली आहे. तर 13,252 अधिक 10,928 अधिक 2,758 यांची बेरीज येते 26,938. दुसरा गणित पहा, 1,25,432 वजा 1,18,728 वजाबाकी करायची आहे. तर 1,25,432 मधून 1,18,728 वजा केले असता उत्तर येते 6,704. तिसरा गणित पहा, 934 गुणिले 276 गुणाकार करायचा आहे. तर 934 गुणिले 276 केले असता गुणाकार येतो 2,57,784. चौथा गणित पहा, 2837 भागिले 13. तर 2837 भागिले 13 केले असता उत्तर येते 218.23. तर या ठिकाणी बाकी शून्य पुरत नाही आहे, त्यामुळे आपलं उत्तर हे पॉईंटमध्ये येणार आहे. तर दशांश चिन्हाच्या पुढे 2 अंक येईपर्यंत आपण इथे उत्तर काढलेलं आहे. तर उत्तर आलेलं आहे 218.23. प्रश्न पाचवा, एका वाहनास ताशी 48 किलोमीटर वेगाने 288 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी किती तास लागतील? तर तासाला 48 किलोमीटर ते एकूण 288 किलोमीटर अंतर आहे. तर हे पार करण्यासाठी आपल्याला येथे भागाकाराची क्रिया करावी लागेल. तर 288ला 48ने भाग लावले असता उत्तर येते 6. तर एका वाहनास 48 किलोमीटर वेगाने 288 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी 6 तास लागतील. प्रश्न क्रमांक 6, खालील उदाहरणे सोडवा. तर 1/2 अधिक 2/3 यांची बेरीज करायची आहे, अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. तुम्ही पाहू शकता की ते छेद सारखे नाही आहेत, त्यामुळे प्रथम आपल्याला छेद समान करावे लागतील. तर छेद समान करण्यासाठी 1/2ला 3ने गुणलेला आहे व या 2/3ला 2ने गुणलेला आहे. तर 3 एके 3, 3 दोणे 6, बे दोणे 4, 3 दोणे 6, 3 अधिक 4. आता छेद समान झालेले आहेत, तर 3 अधिक 4 7 उत्तर येतो. 6 छेद आहेत ते 6, म्हणजेच बेरीज आलेली आहे 7/6. दुसरा गणित पहा, इथे अपूर्णांकांची वजाबाकी करायची आहे. तर 3/4 वजा 1/2, इथेही छेद समान नाहीत, ते छेद प्रथम आपल्याला समान करावे लागतील. तर 3/4 आपण तसेच लिहिलेले आहेत, 1/2 आहेत, तर यात हे जे छेद 2 आहेत ते आपण 4 करू शकतो, म्हणून हा पूर्णांक तसाच ठेवलेला आहे. फक्त हे जे छेद 2 आहेत या 2ला 2ने गुणलेला आहे, म्हणजे 4 छेद होतील. तर खाली 2ने गुणलं म्हणून वरतीसुद्धा 2ने गुणलेलं आहे. तर 3/4 तसेच लिहिलेले आहेत. बे एके बे, बे दोन्ही 4, तर 3 वजा 2 1 उरलेला आहे व छेद 4 तसेच्या तसे लिहिले. तो उत्तर आलेला आहे 1/4. प्रश्न क्रमांक 7, 100 अंश मापाचा कोन ABC काढा. तर या ठिकाणी तुम्हाला 100 अंश मापाचा कोन ABC काढायचा आहे याप्रमाणे. प्रश्न क्रमांक 8, ओ केंद्र असलेले 30 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढून त्यात व्यास AB व जीवा PQ दाखवा. तर प्रथम आपण या ठिकाणी 3 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढलेले आहे. या वर्तुळामध्ये आपण व्यास AB दाखवलेली आहे, तसेच जीवा PQ दाखवलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, पुढील संख्यांमधून 18चे सर्व विभाजक ओळखून त्यांना गोल करा. तर या प्रश्नामध्ये तुम्हाला 18चे सर्व विभाजक म्हणजेच ज्या संख्येच्या पाड्यात 18 येतात त्या संख्या लिहायच्या आहेत, म्हणजेच 18चे विभाजक लिहायचे आहेत. तर उत्तर आहे 1, 2, 3, 6, 9 व 18. प्रश्न 10वा, बेरीज करा. 12.5 किलोग्रॅम आणि 8.25 किलोग्रॅम यांची बेरीज करायची आहे. तर प्रथम आपण अक्षरातील अंकात लिहूया. तर 12.5 किलोग्रॅम म्हणजेच 12.500 किलोग्रॅम म्हणजेच 12 किलोग्रॅम 500 ग्रॅम. 8.25 किलोग्रॅम म्हणजेच 8.250 किलोग्रॅम म्हणजेच 8 किलोग्रॅम 250 ग्रॅम यांची इथे बेरीज केलेली आहे. तर 12.500 8.250ची बेरीज केली असता उत्तर येते 20.750. तर उत्तर आलेलं आहे 20 किलोग्रॅम 750 ग्रॅम किंवा यालाच 20.750 किलोग्रॅम किंवा यालाच 0.75 किलोग्रॅम असं सुद्धा म्हणतात. तुम्ही यापैकी कोणतंही एक उत्तर लिहू शकता. प्रश्न क्रमांक 11, आईने शर्टसाठी 2 मीटर 40 सेंटीमीटर व पॅन्टसाठी 1 मीटर 60 सेंटीमीटर कापड आणले, तर आईने एकूण किती मीटर कापड आणले? तर शर्टसाठी 2 मीटर 40 सेंटीमीटर व पॅन्टसाठी 1 मीटर 60 सेंटीमीटर, तर एकूण विचारलेलं आहे म्हणून इथे आपण बेरजेची क्रिया केलेली आहे. तर इथे मीटर सेंटीमीटरचे आपण कॉलम आखलेले आहेत. तर बेरीज केली असता उत्तर येते 4 मीटर 0 सेंटीमीटर. तर आईने एकूण 4 मीटर कापड आणले. प्रश्न 12वा, निरीक्षण करून रिकाम्या चौकटीत दिलेल्या दोन उदाहरणांपेक्षा वेगळे उदाहरण लिहा. तर या ठिकाणी 16 उत्तर येईल अशा इथे क्रिया केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की 4 गुणिले 4, 4 चौक 16, 10 अधिक 6 16. तर याचप्रमाणे आपल्याला क्रिया करायच्या आहेत ज्यांचं उत्तर 16 येईल. तर 8 दुणे 16, 12 अधिक 4 16, 20 वजा 4 16, 32 भागिले 2 16. तर आपल्याला 16 उत्तर येईल. अशा या ठिकाणी क्रिया करायच्या, तुम्ही इतरही क्रिया करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी सेतू अभ्यासक्रमावर आधारित गणित विषयाची पूर्वचाचणी अभ्यासलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.